प्रामुख्याने काँग्रेस पक्ष असेल, या पक्षातून मोठ्या संख्येने पक्षप्रवेश हे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झालेले आहेत आणि याचा आनंद आम्हाला सगळ्यांना निश्चितपणाने आहे.
नीचे ले, नीचे ले, नीचे ये ये क्या है? मोबाइल पे बाइट आने
आज रमेशजी असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, इतर सर्व बरेचसे वेगवेगळ्या पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते म्हणून गेल्या अनेक वर्षामध्ये काम करणारे असतील, कुठे ना कुठेतरी अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अधिकाधिक त्यांना काम करण्याची इच्छा आहे आणि या दृष्टिकोनातून आज मोठा हा पक्षप्रवेश ठाणे शहरातील त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यां, पदाधिकाऱ्यांचा असंख्य त्यांच्या सहकाऱ्यांसोबत झाला. साधारणपणे काम करत असताना प्रत्येक पक्षाची आपापल्या पद्धतीनं काम करण्याची त्या ठिकाणी पद्धत असते. आता जे विरोधी पक्ष आहेत ते त्या ठिकाणी विरोधच करणार, त्याच्यामुळे ते विरोधक आहेत आणि त्यांची विरोधी भूमिका आहे म्हणून ते त्या ठिकाणी त्यांची भूमिका तशा पद्धतीनं मांडतात. आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून काम करत असताना एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूतीकरण करणे, त्याचबरोबर जी काही पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गेल्या अनेक वर्षांपासूनची इथं ताकद असेल, ज्या ज्या वॉर्डमध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय आहोत किंवा तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येत आहेत, तिथं आम्ही अधिकाधिक लक्ष केंद्रित करत आहोत. आणि एक गोष्ट निश्चित आहे की आज महायुतीच्या सरकार म्हणून काम करत असताना आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, हे अधिकाधिक आपला महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर ही जी सगळी पुणे असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर मुंबई असेल, नाशिक असेल, ह्या सगळे नागपूर असेल, ह्या सगळ्या शहरांवर लक्ष केंद्रित करून ते अधिकाधिक कशी विकसित होतील यासाठीच प्रयत्न करत आहोत. काही दिवसांपूर्वी आपल्या नवी मुंबईच्या इंटरनॅशनल एअरपोर्टचं त्या ठिकाणी लोकार्पण झालं.